एकीकडे manoj jarange patil हे अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा उपोषणाला बसलेत, तर दुसरीकडे अंतरवालीपासून दोनशे किलोमीटरवर असणाऱ्या दुसऱ्या गावात मोठी गोष्ट घडली आहे. गावकऱ्यांनी एक बैठक बोलावली. ग्रामसभेत सर्वांनी मिळून एक निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे manoj jarange यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याचा. हा निर्णय धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यात असणाऱ्या पांगदरवाडी या गावात घेण्यात आला आहे. मराठा आरक्षणासाठी सातत्याने प्रयत्न करणाऱ्या manoj jarange यांना सामाजिक क्षेत्रात भरीव काम केल्याबद्दल शासनाने महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन गौरव करण्याची मागणी या गावातील ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात गावकऱ्यांनी ग्रामसभेत बहुमताने ठराव देखील मंजूर केला आणि त्याची प्रत राज्यपाल व मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आल्याचं देखील गावकऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे manoj jarange यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याची मागणी करणारी ही महाराष्ट्रातील पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे आणि पहिलंच गाव ठरलं आहे.
समाजाची मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी सातत्याने लावून धरल्याबद्दल माननीय मनोज manoj jarange patil यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा अशी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने मागणी केलेली आहे. या संदर्भात आम्ही आजच्या ग्रामसभेमध्ये ठरावही मंजूर केलेला आहे. त्या ठरावाची एक प्रत राज्यपाल महोदयांना व मुख्यमंत्री महोदयांना दिलेली आहे. शासनाने त्यांना तातडीने महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे.
तर मराठा समाजासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी शांततेत आंदोलन केलं, म्हणून राज्य शासनाने मराठा आरक्षण अंमलबजावणीसाठी शासन निर्णय निर्गमित केला आहे. त्यासाठी जरांगे यांनी मोठे प्रयत्न केले, त्यामुळे त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा अशी मागणी पांगदरवाडी येथील ग्रामस्थांनी केली आहे. राज्यातील गावागावात जरांगेंचं कौतुक होतंय, गावागावात त्यांचं स्वागतही मोठ्या प्रमाणावर झालं, पण त्यांना थेट पुरस्कार द्यावा अशी मागणी करणारं हे पहिलंच गाव ठरलंय. manoj jarange आता पुन्हा उपोषणाला बसले आहेत. सरकारने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची मागणी करत त्यांनी हे पाऊल उचललंय. त्यामुळे सरकार त्यांची मागणी मान्य करतं का, जरांगेंचा हा दबाव पुन्हा यशस्वी होतो का की पुन्हा आंदोलन पेटतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण manoj jarange यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा अशी मागणी या गावाने केली. याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा. व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.